तर नमस्कार मित्रांनो, मी अफसर शेख. मित्रांनो, Social Bhidu या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत जून महिन्याचा जो हप्ता आहे तो 5 जुलैला वितरित करण्यात आला. पण हा हप्ता काही मोजक्या जणांनाच किंवा मोजक्या महिलांनाच हा हप्ता, या हप्त्याचा जो आहे तो लाभ मिळालेला आहे आणि बाकीच्यांना हा हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेला नाही. पण याचे काय कारण आहे, काय असू शकते, तर याची काही कारणे असू शकतात. तर ते कोणती कारणे ते आपण पाहणार आहोत आणि यानंतर त्याला आपल्याला काय उपाय आहे, काय करता येईल का, हेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर यामध्ये सर्वप्रथम जी कारणे आहेत ते आपण इथे पाहणार आहोत. तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे, म्हणजेच त्यांच्या पॅन कार्डनुसार त्यांनी जर माहिती काढली असेल तर तुमच्या कुटुंबाचे जर एकत्रित वार्षिक उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेतून अपात्र ठरवण्यात येणार आहेत. आणि दुसऱ्या नंबरवर आहे बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे तुमच्या कुटुंबातील जो व्यक्ती आहे तो एखादा व्यक्ती जर आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न तो भरत असेल, ती व्यक्ती सुद्धा अपात्र इथे ठरू शकते. तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे, तथापि 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. तर यामध्ये जर तुम्ही सरकारी नोकरदार जर असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. पुढील आहे, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. तर यामध्ये जसं की निराधार आहे, संजय गांधी निराधार योजना असेल किंवा अशा प्रकारची कोणती योजना असेल, त्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार नाही. पुढचं आहे बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे, म्हणजे आमदार खासदार असेल तुमच्या कुटुंबातून तर तरी त्यांना सुद्धा हा लाभ मिळणार नाही. आता पुढील आहे 6 नंबर, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत तरी सुद्धा त्यांना हा लाभ मिळणार नाही. आणि शेवटचा आहे की ज्यांच्याकडे चार चाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणी करत आहे, म्हणजे चार चाकी वाहन, ट्रॅक्टर यामध्ये गृहीत धरले जाणार नाही. तर कोणत्याही प्रकारचं असं जे चारचाकी वाहन आहे जर तुमच्या नावावर नोंदणी करत आहे किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या नावावर नोंदणी करत आहे तर ते सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत, त्यांना सुद्धा येथे या योजनेतून वगळण्यात येणार आहे. तर या 7 कारणापैकी जर आपल्या या कारणामध्ये जर तुम्ही बसत असाल तर लक्षात असू द्या की तुम्ही या योजनेचा लाभ यापुढे घेऊ शकणार नाही, तुमचं नाव यातून वगळणार आहे. आता समजा या सातही कारणामध्ये तुम्ही बसत नाही आणि तुम्ही या योजनेसाठी पात्र आहे तरी पण तुम्हाला हा हप्ता आला नाही, तर त्यासाठी काय करायचे आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत.
तर यासाठी तुम्हाला ladkibahinmaharashtra.government.in या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर या वेबसाईट लॉग इन सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि इथे तुम्हाला एक तक्रार सूची हा ऑप्शन मिळेल. त्या तक्रार सूची ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर विचारेल. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकावा लागेल आणि आधार कार्ड समोरील बाजू आणि आधार कार्ड मागील बाजू अशा दोन्ही तुम्हाला फोटो येथे तुम्हाला अपलोड करायचे आहेत. म्हणजे ज्या व्यक्तीचं तुम्हाला येथे फॉर्म भरलेला आहे तर त्या व्यक्तीचं तुम्हाला येथे, त्या महिलेचं तुम्हाला येथे आधार कार्ड समोरच्या बाजूचा आणि मागच्या बाजूचा इथे अपलोड करायचं आणि त्याचा नंबर येथे आधार नंबर तुम्हाला टाकून द्यायचा आहे. इथे टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता तक्रार फॉर्म टीप, कृपया योग्य तक्रार प्रकार आणि श्रेणी निवडा, अन्यथा तुमची तक्रार नाकारली जाईल. म्हणजेच तक्रार प्रकार, आता या तक्रार प्रकारमध्ये तुम्हाला कंप्लेंट अगेन्स्ट ॲप्लिकेशन आणि कंप्लेंट विथ ॲप्लिकेशन हे दोन ऑप्शन तुम्हाला दिसतील. तर यामध्ये तुम्हाला कंप्लेंट अगेन्स्ट अदर ॲप्लिकेशन हे जो पर्याय आहे तो निवडायचा आहे आणि पुढे जो आहे की तक्रार श्रेणी यामध्ये तुम्हाला अदर हे ऑप्शन निवडायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला येथे महत्त्वाचं म्हणजे अर्ज क्रमांक टाकायचा आहे. आता अर्ज क्रमांक तुम्हाला कुठे मिळेल, तर अर्ज क्रमांक ज्या अर्ज जो तुम्ही दाखल केला होता लाडकी बहीण योजनेसाठी, तर त्या अर्जाचा जो क्रमांक आहे तो तुमच्या मोबाईलवर SMS मध्ये आला असेल की तुमची योजना ही, तुमचा फॉर्म हे अप्रूव्ह झालेला आहे किंवा सबमिट झालेला आहे, अशा प्रकारचा तुम्हाला एक नंबर तुम्हाला भेटला असेल. किंवा तुम्ही ज्या ठिकाणी हा फॉर्म भरला आहे, ज्याच्या हातून तुम्ही फॉर्म भरला आहे तुमच्या त्याकडून तुम्हाला सुद्धा हा ऑप्शन किंवा हा अर्ज क्रमांक तुम्हाला भेटून जाईल. तर अशा प्रकारचे तुम्हाला इथे अर्ज नंबर टाकायचा आहे, पुढे तुमचं नाव टाकायचं आहे, खाली पत्ता टाकायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, गाव काय असेल ते पूर्ण अशा प्रकारची माहिती तुम्हाला इथे भरायची. पिनकोड वगैरे, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल किंवा मतदारसंघ असेल, या प्रकारची पूर्ण अशा प्रकारची माहिती तुम्हाला इथे भरावायची आहे. आता याच्यानंतर तुम्हाला ऑप्शन येईल की वर्णन करा. आता वर्णन करा म्हणजे यामध्ये तुम्हाला तुमची जी तक्रार आहे ती रीतसर नोंदवायची आहे, तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्हाला इथे सांगायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे आता जसं मी सांगितलं आहे की येथे तुम्ही असं सांगू शकता की हे माझं नाव आहे आणि मी या योजनेसाठी पात्र आहे आणि एवढ्या आतापर्यंत मला या योजनेचा लाभ भेटला आहे आणि यापुढेही मला योजनेचा लाभ भेटावा, माझा हा हप्ता आला नाही, अशा प्रकारची माहिती तुम्हाला इथे द्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे सांगायचं की या प्रकारची तुम्हाला या जी तक्रार आहे तक्रारीची दखल घ्यावी, अशा प्रकारचं तुम्हाला इथे जे मजकूर आहे ते टाकून तुम्हाला हे सबमिट करायचं आहे. आता यामध्ये आवश्यक दस्तावेज, सहाय्यक दस्तावेज म्हणजे कागदपत्र, जर एखादे जर तुम्हाला डॉक्युमेंट जर कुठे इथे अपलोड करायचं असेल तुम्हाला सबमिट एक सपोर्टिंग डॉक्युमेंट, तर तुम्ही येथे तो अपलोड करू शकता. ते येथे तुम्ही पाहू शकता, येथे अपलोड केल्यानंतर तुम्ही याला सबमिट करा आणि सबमिट केल्यानंतर तुमची जी तक्रार आहे ती तक्रार येथे तक्रार ही सबमिट झालेली आहे. आता ही तक्रार तुम्ही तक्रार सूचीमध्ये जाऊन सुद्धा पाहू शकता. तर इथे पहा, इथे तक्रार सूचीमध्ये तुम्हाला दिसून येईल की grievance number, name, application number, type, category आणि स्टेटस. तर अशा प्रकारचं तुम्हाला इथे सर्व जे आहे तक्रार सूचीमध्ये तुमचं नाव वगैरे आढळून येईल. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की पूर्ण अशी डिटेल्स जे तुम्ही भरते द्यावायचे आहे. तर जशी तुम्ही तक्रार देशील ते येथे तुम्हाला स्टेटसमध्ये पाहू शकता तुम्ही इन रिव्ह्यू असं तुम्हाला इथे सध्या हे इन रिव्ह्यू मध्ये तुमचं स्टेटस आहे. तर यापुढे जर तुमची जर तक्रार तिथे घेतली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं काही रिस्पॉन्स जे रिप्लाय आहे तुम्हाला उत्तर हे देण्यात येईल आणि त्या पुढे आणि तुमच्या होऊ शकते की तुमचे जे आहे ते योजना ही चालू होऊन जाईल आणि जून महिन्याचा तुम्हाला हप्ता भेटून जाईल, तुमच्या अकाउंटमध्ये हे जमा होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही यावर तक्रार देऊ शकता आणि तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता आणि महत्त्वपूर्ण अशा प्रकारची माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमच्या मनामध्ये याबद्दल काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.